नमस्कार मित्रांनो, जय हिंद. तर आज आपण पोलीस भरतीमध्ये जनरल नॉलेजमध्ये काय काय अभ्यासक्रम असते ते आपण बघूया. तर सामान्य ज्ञान पंचवीस मार्काचं असते, तर पंचवीसपैकी पंचवीस मार्क कसे घ्यावे हे मी या ठिकाणी सांगत आहे. कृपया सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. कारण हा विषय जेवढा सोपा वाटते तेवढा सोपा नाही. तर तर सर्वांना एक माझी नम्र विनंती आहे की चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तर सुरू करूया आजचं टॉपिक जनरल नॉलेज. जनरल नॉलेजमध्ये एकूण खूप सारे विषय असतात, त्यामध्ये बघू काय काय असते. तर नंबर एक, चालू घडामोडी. चालू घडामोडीवर चार किंवा पाच प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारतात. नंतर जिल्ह्यावरील प्रश्न. जिल्ह्यावरील प्रश्न एखादा दोन असतो, म्हणजे जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती किंवा जिल्ह्याची जिल्ह्यामध्ये महानगरपालिका किती, जिल्हा निर्मिती कधी झाला. ठीक आहे. तर नेक्स्ट पॉईंट आहे इतिहासावरील प्रश्न एखादा दोन विचारतात. नंतर समाजसुधारकावरील एखादा दोन किंवा दोन किंवा तीन प्रश्न विचारते. नंतर आहे भूगोल. भूगोल तो महाराष्ट्राचा आणि भारताचा आणि जगाचा पण विचारू शकतात. तर त्याच्यामध्ये नदी, प्राकृतिक भारताचा किंवा महाराष्ट्राचा भूगोल, राज्यघटना, राज्यघटनेमध्ये प्रास्ताविका, प्रेम्बलवर प्रश्न विचारतात एखादा दोन, किंवा आपली प्रास्ताविका कधी निर्माण झाली. ठीक आहे. तर मूलभूत हक्क, एकूण मूलभूत हक्क किती किंवा मार्गदर्शक तत्वे, महत्त्वाची कलमे, राष्ट्रपतीची कलमे किंवा राज्यपालाची कलमे असे आपल्या पोलीस भरतीला विचारतात. नंतर आहे सात नंबर आहे विज्ञानावरील एखादा दोन प्रश्न. त्याच्यामध्ये विज्ञानावरील सब टॉपिक काय, जीवनसत्वे, पोषणतत्वे अशा प्रश्न, मानवातील आजार, विषाणू, जीवाणू, ठीक आहे, असे प्रश्न विचारतात. ठीक आहे, आता आपण विश्लेषण बघू. समाजसुधारक कोणकोणते समाजसुधारक महत्त्वाचे आहेत? महत्त्वाचे तर सर्वच आहेत, सर्वच तुम्ही बघून घ्यावी, सर्वच तुम्ही त्या समाजसुधारकाचा अभ्यास करणे. तर समाजसुधारक कुठले कुठले बघू. Doctor B R Ambedkar, doctor Babasaheb Ambedkar, त्याच्यानंतर महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, महात्मा फुले, शाहू महाराज, आपले आगर आगरकर, ठीक आहे, असे हे असे एकूण बरेच समाजसुधारक आहेत महत्त्वाचे, ते बघून घ्यावे. मी यावर व्हिडिओ बनवतो. ठीक आहे. तर त्याच्यानंतर भूगोलामध्ये काय काय विचारतात? भूगोलामध्ये नदी, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती, किंवा भारतातील सर्वात लांब नदी कोणती, किंवा भारतातील सर्वात मोठी पात्र असलेली नदी कोणती. ठीक आहे. तर नदीवर प्रश्न कुठले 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 विचारतात की नदी पश्चिम वाहिनी नदी कोणती, पूर्ववाहिनी नदी कोणती, गोदावरीची लांबी एकूण महाराष्ट्रातील को किती, नर्मदा नदी नर्मदा नदी कुठून कुठे वाहते, बंगालच्या उपसागराला मिळणारी नदी कोणती, किंवा अरबी समुद्राची अरबी समुद्राची मध्ये मिळणारी नदी कोणती, अशा प्रकारे नद्यावरील प्रश्न विचारतात. नद्यावरील धरणं विचारतात, त्यावरील धरणं विचारतात, त्यावरील धरणाचा अभ्यास करणे व्यवस्थित. त्याच्यानंतर प्रशासकीय विभाग किती, आपले महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग किती आहेत? सहा. ठीक आहे, ते आपण ते आपण बघू नंतर. ठीक आहे. नंतर प्राकृतिक विभाग किती? पाच. ठीक आहे. त्याच्यानंतर लोकसंख्या, लोकसंख्यावरील प्रश्न काय की महाराष्ट्रातील दोन हजार अकरानुसार लोकसंख्या किती, किंवा लोकसं लोकसंख्यामध्ये दोन चार प्रश्न आहेत, कुठले कुठले, लिंग गुणोत्तर किती, किंवा घनता किती, महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता किती, अशा प्रकारे लोकसंख्येवरील एखादा दोन प्रश्न येतो. प्रकल्प, प्रकल्प म्हणजे जलसिंचन प्रकल्प, आण्विक प्रकल्प, अणुविद्युत प्रकल्प, जलविद्युत प्रकल्प, अशा प्रकारचे प्रकल्प एखादा दोन विचारतात. किंवा धबधबे, ठीक आहे, भूगोलावरचे महत्त्वाचे शिखरे, महाराष्ट्रातील सर्वात मोठे शिखरे कोणतं किंवा सर्वात लहान शिखर कोणतं, ठीक आहे, हे ठीक आहे. याच्यानंतर काय, पर्वतरांग, सह्याद्री पर्वतरांगवरील प्रश्न विचारतात किंवा नर्मदा आणि तापी कोणत्या पर्वतरांगेपासून विभक्त झालेली नदी आहे, तर त्या पर्वतरांगाचं नाव सांगावं लागतं आपल्याला. ठीक आहे. तर त्याचं उत्तर आहे वरी, वर आहे स सगळ्यात महाराष्ट्राच्या वर काय असते? सातपुडा. त्याच्यानंतर खडक प्रणाली, अग्निजन्य फ खडक कोणते, ठीक आहे, किंवा भूकंपाचा प्रश्न विचारतात. भूकंपाचा कट कुठला प्रश्न विचारतात की भूकंपमापी कोणत्या कोणत्या मापकाने मोजला जातो, ठीक आहे, इत्यादी प्रश्न भूगोलावरचे विचारतात. तर भूगोलासाठी आपले टॉप पुस्तक, आपल्या टॉप महाराष्ट्रातील बुक कुठलं, तर सौदी सरांचं, सौदी सरांचं पुस्तक भूगोलाचं ते चांगलं आहे, ठीक आहे, माझ्या मते. आणि इतिहासासाठी समाधान महाजन सराचं, कारण मी तेच वापरलेलं आहे. नंतर आहे इतिहास. इतिहासावरील प्रश्न काय काय विचारतात? अठराशे सत्तावन्नचा उठाव विचारतात की कोणामुळे अठराशे सत्तावन्नचा ठिणगी पडली किंवा कुठे ठिणगी पडली, ठीक आहे. उठाव उठाव झाला, त्यानंतर महात्मा गांधीजी दांडी चळवळ, ठीक आहे. महात्मा गांधीजीने कुठले कुठले चळवळी केल्या, महात्मा गांधीजीचे योगदान काय, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली किंवा राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली तर त्यावेळी अध्यक्ष कोण होते किंवा कोणत्या अधिवेशनामध्ये महिलांचा समावेश झालेला आहे, कोणकोणते महत्त्वाचे अधिवेशने आपल्या इतिहासामध्ये आहेत ते महत्त्वाचे चार पाच करून घेणे, ठीक आहे. नंतर आहे महत्त्वाचे धार्मिक शाखा म्हणजे मानवधर्मसभा किंवा परमहंस सभा अशा प्रकारे, ठीक आहे. त्याच्यानंतर राजाराम मोहन रॉय यांचे योगदान, जहाल मवाळ गट, ठीक आहे. नंतर हे महिलांचा स्वातंत्र्यामध्ये सहभाग, अशा प्रकारे आपल्याला इतिहासामध्ये महत्त्व महत्त्वाचे घटक घेतलेले आहेत आपण. त्याच्यानंतर त्याच्यानंतर हे झाला ओव्हरलॅप जनरल नॉलेजचा, ठीक आहे. तर पंचवीसपैकी पंचवीस कसे पडाय पाडायचे, तर प्रत्येक घटकावरील सेपरेट बुक आपण वापरले पाहिजे, ठीक आहे. एखाद्या गाजलेला म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये गाजलेले हा ठोकळा की ज्यातून प्रश्न थेट विचारले गेले आहेत, असा थेट ठोकळा आपण घेऊ शकतो कुठलाही एखादा. ठीक आहे. कुठलेही पुस्तक सेम सत्तर ऐंशी टक्के माहिती तेच असते. ठीक आहे, कुठलेही वापरा. नंतर मी तुम्हाला टिप्स देतो की की ह्या टिप्स वापरून तुम्ही चांगल्यात चांगल्या प्रकारे तुमच्या परीक्षेमध्ये प्रतिसाद देसाल, याची मी याची मी ग्वाही देत देतो. टिप्स काय असतील की संपूर्ण अभ्यासक्रम कव्हर करणे. ठीक आहे, संपूर्ण अभ्यासक्रम कव्हर करणे म्हणजे काय की आपण मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि चौथं आहे जनरल नॉलेज, जे आता आपण बघितलं. प्रत्येक विषयाचा परिपूर्ण अभ्यास करणे, याचा परिपूर्ण अभ्यासक्रम मी व्हिडिओमध्ये टाकलेला आहे, तो तुम्ही आवर्जून बघावा. ठीक आहे, या चार याचा अभ्यासक्रम झाला, पूर्ण झाला तर रोज आपण चार पाच तास तरी स्टडी करायला पाहिजे विथ फोकस, म्हणजे मन लावून अभ्यास करायला पाहिजे. त्याच्यानंतर अभ्यासक्रम पूर्ण झाला तुमचा की मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका आवर्जून सोडवणे. का? कारण की जसेच्या तसे प्रश्न आपल्या प पोलीस भरतीला विचारतात, जसेच्या तसे. किती टक्के? सत्तर टक्के जसेच्या तसे प्रश्न विचारतात. कारण हा एम पी एस सी राज्यसेवेसारखा एवढा अवघड पेपर नसतो. तर मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका किती मागच्या वर्ष सोडवायच्या? तर दहा वर्ष, मी सांगेल दहा वर्ष. ठीक आहे, कारण की मी दहा वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडून सोडवल्या होत्या, तर त्याचा मला भरपूर फायदा झाला. फायदा एवढा झाला की मी परीक्षेमध्ये नाईंटी वन प्लस मार्क पाडलेले आहेत माझे. ठीक आहे, तर माझ्या अनुभवावरून काय की दहा वर्षाच्या प्रश्नपत्रिका पूर्ण सोडवायच्या, चालू घडामोडी सोडून जशाच्या तसं पाठ करायचं. ठीक आहे, तर नंतर काय, टॉपिक कवर झाल्यावर तुम्ही एखाद्या विषयाचं टॉपिक कवर केलं, समजा हे आपण जनरल नॉलेज एखादा टॉपिक तयार केलं, तर त्यावरील आवर्जून प्रश्न सोडवा. कारण का की तुम्हाला कितीपर्यंत समजलं, तुमच्या लक्षात कितीपर्यंत आलं, तुमच्या बुद्धीत कितीपर्यंत शिरलं, हे हे ते प्रश्न तुमचे बघतात. ठीक आहे, नंतर काय, प्रत्येक विषयात त्या घटकावरील अभ्यासक्रम पूर्ण करणे.
म्हणजे काय, एखादा आपण मराठी विषय घेतला, ठीक आहे, मराठी विषय एखादा घटक कोणता आहे, संधी, तर संधीवरील अभ्यासक्रम पूर्ण करायचा, तेव्हा आपण काय करायचं, प्रश्न, त्यावरील प्रश्न सोडवायचे. नंतर काय, प्रत्येक विषयात पंचवीसपैकी पंचवीस, प्रत्येक विषयात म्हणजे काय, मराठीमध्ये पंचवीस, गणितामध्ये पंचवीस, जनरलमध्ये पंचवीस आणि गणित बुद्धिमत्तामध्ये पंचवीस, जनरल नॉलेजमध्ये पंचवीस. ठीक आहे, तर प्रत्येक विषयात पंचवीस पंचवीस मार्क पडले पाहिजे आपल्याला, असा अभ्यास करावा. पंचवीसपैकी पंचवीस म्हणजे मराठीत तर तुमचा एकही मार्क गेला नाही पाहिजे, गणितातही समजा एखादा गेला तरी चालेल, ठीक आहे, बुद्धिमत्तेत एकही मार्क गेला नाही पाहिजे, कारण की बुद्धिमत्ता बुद्धिमत्ता असा विषय आहे की तुम्हाला आउट ऑफ मार्क देणार आहे. हे तीन विषय तुमचे पंच्याहत्तरपैकी चौऱ्याहत्तर मार्क तुम्हाला आले पाहिजे. आणि राहिला जनरल नॉलेजचा प्रश्न, पंचवीसपैकी कमीत कमी वीस वीस एकवीस वीस प्लस मार्क पडले पाहिजे. किती झाले वीस आणि हे चौऱ्याहत्तर म्हणजे चौऱ्याण्णव प्लस मार्क तुमचे पडले पाहिजे. तर ही झाली जनरल नॉलेजची स्ट्रॅटेजी. अभ्यासक्रम आपण इथे पूर्ण बघितलेला आहे. तर आता मी तुम्हाला प्रत्येक विषयात प्रत्येक विषयाचे घटकावरील मी लेक्चर घेतो, त्यावरील प्रश्न पण घेतो, ले घटक झालं की प्रश्न पण घेतो. त्यामुळे माझं नवीन चॅनल आहे, त्यामुळे मला जास्तीत जास्त सपोर्ट करावा ही नम्र विनंती. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सबस सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा आपल्या मित्रापर्यंत. जे ज जो नवीन अभ्यास जे नवीन अभ्यास करतात त्यांना पण माझे व्हिडिओ शेअर करत चला. आणि हे जे विश्लेषण केलं यावरील प्रश्न मी प्लेलिस्टमध्ये टाकलेले आहेत, भूगोल जी के म्हणून, भूगोल जी के मराठी ग्रामर, रोज रोज नवीन नवीन मी व्हिडिओ बनवतो. त्यामुळे माझा माझा फोकस हाच राहणार की आपल्या पोलीस भरतीमध्ये शंभरपैकी नव्वद नव्वद किंवा पंच्याण्णव नव्वद ते पंच्याण्णव प्लस मार्क कसे पडतील याचा मी परिपूर्ण तुमचा सिलेबस कवर करून देतो. ठीक आहे, कुठेही क्लास लावायची गरज नाही, मी कुठेही क्लास नाही लावला, स्वतः क्लास घेत जाऊ मी. ठीक आहे, दोन हजार सोळा ते दोन हजार सतराला मी स्वतः क्लास घेत जाऊ, क्लास घेता घेता मीच लागलो. ठीक आहे, तर ठीक आहे, तर चला, thank you सर्वांना. कृपया माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, रिक्वेस्ट करतो. चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. Thank you. तर चला, मिलते हैं अगले व्हिडिओ पे. चलो, thank you.